अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक बहात्तर हजार नऊशे नऊ.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, शासन एखाद्या योजनेसाठी कोट्यावधी रुपये खर्च करतं आणि त्या कोट्यावधी रुपयाचा कसा चुराडा होतो त्याचं हे उदाहरण आहे की या शाळांवर, कार्यालयावर सोलर सिस्टम बसवल्या. दोन हजार एकवीसच्या आसपास सरकारी कार्यालयावर बसवल्या आणि शाळांवर दोन हजार अकराच्या आसपास या सोलर सिस्टम बसवल्या. दोन हजार एकवीसमध्ये ज्या सोलर सिस्टम बसवल्या सरकारी कार्यालयावर त्या सुरू तर झाल्या, परंतु सगळ्या नादुरुस्त होऊन पेपरमध्ये बातम्या मंत्री महोदय तुम्हाला पाठवतो मी की सरकारी अधिकारी अंधारात कार्यालयात बसलेले आहेत म्हणून. आणि आश्रम शाळामध्ये जे सोलर सिस्टम बसवले आहे त्या त्या अजून कार्यान्वितच झाल्या नाही आहे. आणि उत्तर देत आहे की हे खरं नाही आहे म्हणून, कुठे सांगता वादळ आलं म्हणून. रावेर तालुक्यातल्या सतरापैकी सोळा शाळांमध्ये सोलर सिस्टमची उभारण्यात करण्यात नक्त प्रणाली अजून कार्यप्रक्रिया सुरू आहे. दोन हजार वीस एकवीस मध्ये अध्यक्ष महोदय हे लावलं सोलर पॅनल आणि अजून प्रक्रिया सुरूच आहे. किती वर्षांनी ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे? हे कोणत्या अधिकाऱ्यांनी उत्तर दिलं अध्यक्ष महोदय? अगदी सरळ सरळ गोलमाल केलेलं उत्तर दिसतंय, म्हणजे फक्त कोणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न आलेला आहे. तुम्ही त्या जिल्ह्यातलेच आहे मंत्री महोदय, माझ्यासोबत चला, तुम्हाला दाखवतो त्या यंत्रणाची काय परिस्थिती आहे. तर तुम्ही माझ्यासोबत त्या ठिकाणी जाऊन भेट देणार का आणि ज्या अधिकाऱ्यांनी खोटे उत्तरं दिले त्याच्यावर कारवाई करणार का? मी खरं कारण तुम्हाला सांगतो अजून.
बोलू. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य सावकारे साहेबांनी जो प्रश्न विचारलेला आहे, तर खरं दोन हजार अकरा मध्ये कोट्यवधी रुपयाचे तुम्ही ते सोलर सिस्टीम बसवली का? तर दोन हजार अकरा मध्ये फक्त चार ठिकाणी, म्हणजे ते आदिवासी शासकीय आश्रमशाळा लालमाती रावेर, ते चार सोलर सिस्टीमचा पुरवठा त्या ठिकाणी करण्यात आलेला होता, ते बसवण्यात आलेले ते सुरू झाले. पण त्याच्यापैकी ज्यावेळेला आपल्याकडे चक्रीवादळ झालं, तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे किती नुकसान झालं, घरं उडून गेले, केळ्या सगळ्या जमल्या, तर त्यावेळेला तीन सिस्टीम चारपैकी या खराब झाल्या, म्हणजे उडून गेल्या, त्या सापडल्याच नाही. त्यापैकी एक सिस्टीम फक्त त्या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून हे उत्तर खोटं नाही आहे, खरं आहे की त्यावेळेला वादळ झालं त्यावेळेला तीन सिस्टीम या ठिकाणी खराब खराब झालेल्या आहेत. आपण दुसरा जो प्रश्न विचारला की जळगाव जिल्ह्यामध्ये आपण एकोणीस वीस मध्ये खरं आहे की डीपीसीच्या माध्यमातून, जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आपण दोनशे त्रेसष्ट जिल्हा परिषद शाळांमध्ये सोलर सिस्टीम बसवण्याची योजना मेडामार्फत राबवण्यात आलेली त्या ठिकाणी होती. आणि त्यापैकी त्यापैकी जवळपास ऐंशी जिल्हा परिषद शाळेवर ही सिस्टीम कार्यान्वित झालेली आहे आणि एकशे तेहतीस जिल्हा परिषद शाळा ज्या आहेत ते सोलर सिस्टीम स्थापित करण्यात आलेली आहे. परंतु अजून तिथं नेट मीटरिंग झालं नसल्यामुळे त्या ठिकाणी अजून ती सिस्टीम सुरू करण्यात आलेली नाही. लवकरच दोन महिन्याच्या आत अधिकाऱ्यांनी मला सांगितलं की दोन महिन्याच्या आत आम्ही त्या ठिकाणी ही सिस्टीम सुरू करू. मधल्या काळामध्ये एकोणीस मध्ये थोडं कोरोना आल्यामुळे एक दीड वर्ष याच्यामध्ये खरं थोडा खंड पडलेला आहे, कारण त्यावेळेला सगळंच आपलं काम बंद होतं, सगळ्या सिस्टीम बंद पडलेल्या होत्या, कोणी यंत्रणा येत नव्हती आणि त्यामुळे थोडा उशीर त्याला झालेला आहे. पण दोन महिने दोन महिन्याच्या आत या सगळ्या सिस्टीम त्या ठिकाणी सुरू होती.
अध्यक्ष महोदय धन्यवाद, तुम्ही दोन महिन्यात चालू करणार आहे. माझा फक्त एकच आक्षेप असा आहे मंत्री महोदय या उत्तराला की आम्हाला प्रश्न टाकणाऱ्याला आमदारालाही मूर्ख समजतात अशी उत्तर देतात ही. अध्यक्ष महोदय, आता वादळ आलं का फक्त तेवढ्या शाळेवरचं सोलर पॅनल खराब झालंय का? काही युनिट त्याच्यातले खराब झाले म्हणताय. त्या भागामध्ये वादळ आलं कुठेही इतर ठिकाणी कुठेही नुकसान झाल्याची नोंद नाही. हे फक्त त्या शाळेच्या सोलरवरच सगळं संकट आलं होतं असं काय उत्तर देतात. दुसरं ऐका मंत्री महोदय, तुम्ही आता हे सांगू नका की ते नाजूक असतं. माझ्या घरावरही सोलर आहे, किती वादळ वारं येतं तरी ते बसवण्याची सिस्टमच अशी आहे की वादळाला त्याने सामना दिला पाहिजे अशा पद्धतीने ते बसवलं जातं.
चला पॉइंटेड पॉइंटेड घ्या.
त्याच्यामुळे हे खोटं उत्तर देणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करणार का? नंबर एक. दुसरं याचं खरं कारण असं अध्यक्ष महोदय की जिल्हा परिषदेच्या शाळांनी बिलं न भरल्यामुळे हे जे वा सोलर मीटर आहे हे त्याला जॉईन मेन ग्रीडमध्ये जॉईन करू देत नाही एम एस सी बी वाले. त्याच्यामुळे हे बिलं भरले नाही म्हणून हा सगळा प्रॉब्लेम उद्भवलेला आहे. त्याच्यामुळे ही बिलं आपण कधी भरणार की जेणेकरून हे सगळं यंत्रणा कार्यान्वित होईल आणि या सगळ्या लोकांना जे मुलांना पाणी गरम मिळायला पाहिजे म्हणून केलं, लाईट मिळायला पाहिजे त्यांना अभ्यास करायला म्हणून या गरीब विद्यार्थ्यांसाठी केलं, हे कधी कार्यान्वित होईल आपण सांगावं.
अध्यक्ष महोदय, खरं आहे की पन्नास ठिकाणी त्या ठिकाणी बिलं न भरल्या गेल्यामुळे त्या ठिकाणी सिस्टीम लागू झाली नाही, ती लावली गेली नाही, हे खरं आहे. पण त्या संदर्भामध्ये तात्काळ बिलं भरून काढे. बिलं जिल्हा परिषदची आपल्याला माहिती आहे, शिक्षण विभागाकडून आमच्याकडे येतात, मग ते भरली जातात, त्यामुळे विलंब झालेला आहे. ते बिलं लवकर क्लिअर करून आपण ही सिस्टीम त्या ठिकाणी निश्चित आणू. पण सन्मान्य सदस्य, आपण जे म्हटलं की वादळ इकडेच कसं काय गेलं, आता वादळाचं नानासाहेब आपल्याला माहिती आहे, वादळ असं काही सगळीकडे असं सार्वत्रिक येत नाही.
आहे वाट, पण मंत्री नाही आहेत आज.
मध्येच एखाद्या वेळेला जोरात नुसतं कुठेतरी इकडे येतं, कुठेतरी इकडे येतं आणि त्यामुळे मग सगळं नायनाट होतो सगळं आणि मग असल्याचं नसलं होऊन जातं.
करू काय?
त्याच्यामुळे आता आपल्या घरावर आलं नाही ते बरं झालं, उलट आपण आभार मानत ते सगळे.
बाळासाहेब बोला.
पण या ठिकाणी ते नेमकं त्या दिशेने ते गेलं, त्यामुळे त्या तिन्ही शाळेवरचं ते मशीन आहेत, सगळे सिस्टीम आहे ती त्या ठिकाणी खराब झाली, ही वस्तुस्थिती आहे.
अध्यक्ष अध्यक्ष महोदय, माझा अध्यक्ष.